नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन येथील यशवंतनगर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो एक सातबारा नावाचं एक ऑप्टिकल्स आहे. या ठिकाणी चष्मे मिळण्याचं एक दुकान आहे. त्या दुकानामध्ये गेले पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान एक विशेष असं मोफतचं आयोजन होतं. नक्की कोणतं आयोजन आयोजन आहे ते सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट दरम्यान नक्की नागरिकांसाठी त्यांनी कशी सेवा दिली हे दे- देखील आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आत्ता आपण सातबारा ऑप्टिकल्स या ठिकाणी आहोत. पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या तब्बल महिनाभर असणाऱ्या ऑफरमध्ये अनेक ग्राहकांनी या ठिकाणी येऊन लाभ सुद्धा घेतलेला आहे. आत्ता आपल्यासोबत दुकानाचे मालक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की नक्की ग्राहकांचं प्रेम प्रतिसाद कसा होता. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अं, काय ओळख सांगाल आपली?
माझं नाव शैलेश गायकवाड.
बरं, आता या ठिकाणी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आपल्या दुकानामध्ये विशेष ऑफर होती.
बरोबर.
नक्की कोणती ऑफर होती?
शालकरी शाळकरी विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण चष्मे आपण मोफत ठेवले होते.
बरं, आणखी नेत्र तपासणी?
बस, आणि नेत्र तपासणी आपल्याकडे मोफतच होती आणि संपूर्ण चष्मा आपण मुलांना आपण फ्रीज दिलात, मुलं किंवा मुली असो.
बर, साधारण तुम्ही एक ज्यावेळेस तुम्ही आता नियोजन केलं की साधारण आपला महिनाभर ऑफर ठेवायची, साधारण डोक्यात काय कल्पना होती की बाबा किती ग्राहक येतील असं काय?
डोक्यात डोक्यात कल्पना एक तीनशे चारशे लोकांचं आमचं नियोजन होतं, पण ग्राहकांचं एवढं प्रेम भरभरून भेटलं की कमीत कमी आमचा आकडा बाराशे वरती गेला.
बर. बर. बर.
तरी आजचा दिवस अजूनही शेवटचा दिवस असल्यामुळे अजूनही ग्राहक येतील.
बरं, पंधरा जुलैपासून जी सुरुवात केली, साधारण रोजची संख्या किती होती एक आकडा?
रोज तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास.
बरं, आता हे जी तुम्ही जाहिरात तर कोणती केली नव्हती तरी सुद्धा ग्राहकांचं एक प्रेम येथे व्यक्त होतंय.
जाहिरात
तर पहिला ग्राहक किंवा संतुष्ट ग्राहक म्हणून त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आल्यात?
हो, मेन म्हणजे आम्ही ग्राहकांना समाधान दिलं आणि मेन समाधान भेटल्यामुळं एक ग्राहक दुसऱ्या ग्राहकाला घेऊन आला.
ओके. बरं
बाकी या व्यतिरिक्त आपण कुठली ॲड वगैरे केली नाही. ग्राहकांनी जी ॲड केली तेवढीच, बाकी काही नाही.
बरं, आता हे दुसरा वर्धापन दिन आपला साजरा झाला, म्हणजे दुकानाबद्दल आपण काय सांगाल?
हो, दुकानाबद्दल एक आम्ही कस्टमर जे आहेत त्यांना आम्ही एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाधान देतो.
बरं.
काहीही अडचण आली, चष्मा रिपेरिंग असो किंवा रिपेरिंग व्यतिरिक्त काहीही काही प्रॉब्लेम असो, त्याच्यामध्ये आम्ही सर्व्हिसच्या वर काही कुठले चार्जेस वगैरे घेत नाही.
बरं.
सल्ला मार्गदर्शन आम्ही प्रॉपर देतो. भले कस्टमर यावं आणि फक्त पैसेच देव द्यावेत याचा आमचा कधी हेतू कधीच नसतो.
बरं, ओके सर. बरं, आता आपल्यासोबत एक ग्राहक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. अं, सर नमस्कार.
नमस्कार, मी शरद कारंडे.
अं, आपली ओळख सांगावी.
मी सध्या झवेरी कॉलनी तळेगाव दाभाड्यामध्ये राहतोय.
बरं, आणि आपल्या म्हणजे क- कशासाठी आपण आलता या ठिकाणी?
अ, मी मी ऑफर बघितली, आमचा ग्रुप आहे साकोसा म्हणून, अ, तर त्या ग्रुपवरती अ, यांचे ऑफर होते की बाबा पंधरा ऑगस्टपर्यंत चष्मा फ्री फ्री ऑफ कॉस्ट आहे.
बर. बर.
मग मी ते येऊन चौकशी केली असता मला माहिती भेटली की इथे फ्रीमध्येच मुलांना, लहान मुलांना, शाळकरी मुलांना चष्मा मिळेल.
बर.
मग मला तो माझ्या मुलाला मी घेतला आहे तो.
बरं, अनेक ठिकाणी ऑफर असतात, परंतु कदाचित ग्राहकांची गर्दी जास्त झाल्यानंतर ऑफर कमी सुद्धा केल्या जातात, परंतु या ठिकाणी तुम्हाला प्रतिसाद नक्की कसा भेटला? म्हणजे दुकान असो, दुकानचे मालक असो किंवा इथली सर्व्हिस असो, नक्की काय सांगाल आपण याबाबत?
अ, खूप छान प्रतिसाद आहे. इथले लोक पण खूप छान सर्व्हिस दिली. मी ज्यावेळेस फोन केला यांना यांना त्यावेळेस मला सांगितलं की सर काही टेन्शन वगैरे घेऊ नका, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला भेटेल. आणि मला आज फोन करून त्यांनी स्वतः इथे बोलवून घेतलं. मी तो चष्मा माझ्याकडे घेतलेला आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये.
ओके सर, धन्यवाद.
Thank you.